त्याला डिव्होशन म्हणतात, त्याला झोकून देणं म्हणतात. तुमच्या ध्येयाप्रत ते झोकून देणं घडायला हवं, ते डिव्होशन घडायला हवं, तेव्हा तेव्हा जमतं. तिथं करणं नाही कुठली. स्वराज्य त्या डिव्होशन मधनं उभा राहिलंय, त्या झोकून देण्यातनं उभा राहिलंय. नाहीतर बघा ना, आमच्या तानाजीनं पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला तो महाराजांकडे गेला. महाराजांना म्हणाला, राज रायबाच्या लग्नाला यायचं बरं का, मात्र राजांची नजर आहे कोंढाण्यावर. ध्येय चुकलं नाही, सुटलं नाही स्वराज्य, ध्येय कोंढाण्यावर. आणि मग महाराज म्हणाले, ताना कोंढाणा घ्यायचं म्हणे होतं रे. तसं सरदेशी उठला तानाजी, हातातल्या पत्रिका फेकल्या, राजा दिलं लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं, आणि पोराचं लग्न टाकून तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेला. गेला गेला गेला, असा गेला की रायबाचं लग्न करायला परत आलाच नाही. हे डिव्होशन आहे, झोकून देणं आहे ध्येयप्रत. नाही आला परत. मला प्रश्न पडतो कधी कधी, त्या तानाजीच्या जागी आजचा तानाजी असता तर नाही त्यांनी पोराचं लगीन काढावा, पत्रिका द्यायला तो महाराजांकडे जावा आणि महाराजांनी म्हणावा, ताना कोंढाणा घ्यायचं म्हणे आहे रे. सरदेशी उठला असता तानाजी, बोलता काय राजा, पोराचं लगीन काढलंय राव, उद्या कुठं लगीन सराय बो की परत फरक आहे. नाहीतर पन्हाळ्याच्या वेळात राजे निसटले, बाजी प्रभू सिद्धोजी नाईक निंबाळकर सोबत आहेत, राजे पुढे आले, गजखिंडीत आले आणि त्याच वेळी वार्ता मिळाली शत्रू पाठलागावर आहे. राजाने बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी खिंड तुम्ही लढवा, काय मोजक्या जमानीशी आम्ही पुढे विशाळ गडाकडे जातो तोपर्यंत बाजी खिंड तुम्ही लढवा, सगळी जबाबदारी बाजीवर. पण थोडी बाजी असं नाही म्हटला, राज सकाळपासून अंगात जरा कणकणच आहे, बाकी दुसरं कोण गावतंय का, हायच की परत मी. जबाबदारी टाळली नाही, शिर तुटलं पण बाजीचं धड तलवार फिरवत राहिलं. जबाबदारी पाळणं याला म्हणतात. एखादं ध्येय ठरलंय ना, मग त्या ध्येयापर्यंतची जायची जबाबदारी पत्करलीच पाहिजे. शेंडी तुटवा पारंडी, बस नाही जमणार दुसरं, गाठायचंच. आणि पोचायचं असलं तर सगळ्यात महत्वाचा नियम लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचा. मी वारंवार म्हणजे तुमच्या स्पर्धा परीक्षात आमचा मगाशी विषय झाला, आमचा सातारा जिल्हा तसा बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. दोन तालुके आहेत फक्त, तिथं दुष्काळ असतो सातत्यानं, मान आणि खटाव, पाणी पाऊस नाहीच, पडतच नाही, अजिबात नाही, विषयच नाही, पाणी शेती पिकतच नाही. पण सातारा जिल्ह्यात स्पर्धा परीक्षेत सगळ्यात जास्त यशस्वी मुलं कुठली होत असतील, बागायती भागातली नाही, या दोन दुष्काळी तालुक्यातली. का? पर्यायच नाही ना, इथं काय पिकतच नाही, मार्क पिकवावेच लागणार स्पर्धा परीक्षेत, पर्याय नाही. उतरलं ना या रस्त्यावर, एक काम करा, माझा तानाजी कोंढाणा घ्यायला गेला, उदयभान तानाजीचं तुंबळ युद्ध झालं, तानाजी मारला गेला आणि मराठी सैन्य पळून जायला लागलं. प्रश्न सूर्याजी पुढे होता, भावाचा मृतदेह पडलाय, आपणही ढासळून कोसळून जावं, सैन्य पळतंय, पराभव पत्करावा काय? तानाजीने तिथं निर्णय घेतला आणि परतीचे दोर कापून टाकले. सैन्यापुढे एकच विषय होता, आता दरीत उड्या टाकून तरी मरायचं, नाहीतर शत्रूला मारून तरी जगायचं. सैन्यानं दुसरा पर्याय पत्करला, कोंढाण्यावर विजय मिळाला. एखादं ध्येय ठरवलं ना, परतीचे दोर पहिले कापून टाका, तेवढंच फक्त. परत जायचे ठेवूच नका दोर, अजिबात नाही. पर्याय उपलब्ध झाला की संपलं का? नाही बघूया, चाललाय ट्राय, नाही झालं तर आहेच घरचं. काका म्हणले चिटकवतो, तू आधीच चिकटणार. पर्याय नका ठेवू आयुष्यात, अजिबात नाही. मोठी स्वप्न बघा, त्या पद्धतीनं कष्ट करा, संघर्षाची तयारी ठेवा. केलेले कष्ट आयुष्यात कधीच वाया जात नाहीत, चुकून सुद्धा वाया जात नाहीत. आज नाही उद्या ते उगवतातच. काही मुलं आमची नाराज होतात, पहिल्या प्रयत्नात यश नाही मिळालं, रस्ता सोडून देतात. दुसऱ्या प्रयत्नात नाही यश मिळालं, नाराज होतात. एक शेतकरी होता, त्याने आपल्या शेतामध्ये बांबू लावले, बांबू बांबू पेरले. बांबू पेरल्यावर वर्ष झालं तो शेतात गेला, जमिनीच्या वर काय उगवूनच नाही आलं, तो नाराज झाला. दुसऱ्या वर्षी शेतात गेला, पेरलेले बांबू उगवलेलं एकही रोप नाही दिसलं, तो पुन्हा नाराज झाला. तिसऱ्या वर्षी शेतात गेला, परत बघितलं एकही रोप नाही. चौथ्या वर्षी एकही वैतागला, म्हणला या शेतात काही उगवतच नाही, नाही उपयोग या शेताचा. त्याने ते शेत दुसऱ्याला विकून टाकलं. आणि पाचव्या वर्षी सहज फेरफटका मारायला म्हणून तो त्या शेतात गेला, तर त्या मातीच्या पोटातनं एक बांबूचा कोंब असा वर आला होता. त्याला झटका बसला, तो पुढे गेला, पुढे गेला, जागोजागी सगळे बांबूचे बांबूचे बेट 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 सगळे कोंब कोंब वर दिसले. आश्चर्याचा धक्का बसला, म्हणजे पाच वर्ष बांबू जमिनीवर नाही, पण पाच वर्ष बांबूची मुळं जमिनीखाली मैलोन मैल पसरलेली होती, मैलोन मैल. तो म्हटला जरा थांबलो असतो रे एक वर्ष फक्त, तर हे मैलोन मैल बांबूचं बन माझं झालं असतं. किती कापावेत आणि किती विकावेत, फक्त गडबड केली. आयुष्यात संयम राखायला शिका. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही केलेले कष्ट वाया जातो, केला अभ्यास वाया जातो, नाही. तो वर नाही दिसला तरी आत मैलोन मैल पसरत असतो मनाच्या रानात. तो कधीतरी उगवतो, येतो वर. त्यामुळे वाट पाहायला शिका, संयम राखायला शिका. संयमाच्या दाराशीच यश वाट बघत असता. सगळी यशस्वी झालेली माणसं आहेत ती तशी आहेत. आणि न्यूनगंड तो पहिला बाजूला काढा. सचिन तेंडुलकरला इंग्रजी येतच नव्हतं, तो दहावीला नव्हे बारावीला इंग्रजीच्या पेपरमध्ये नापास आहे, पण आज बारावीच्या इंग्रजीच्या पुस्तकात सचिन तेंडुलकरवर धडा आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. आपल्याला खूप वाटतं आपण याच्यासारखं व्हावं, आपण त्याच्यासारखं व्हावं. तुम्ही पाण्यावर तरंगणारा बदक बघितला असेल, खूप स्वस्त असतं, शांत असतं, निवांत असतं, मस्तपणे विहार करत असतं. आपल्याला वाटतं किती सुखी आहे, टेन्शन नाही पूर्व परीक्षेचं, इंटरव्ह्यूचं, अभ्यासाचं. हे झालं आपल्याच मागं सगळं लागलंय. फार बरं वाटतं त्या बदकाकडे बघून. पण त्या बदकाचं पाण्यावरचं स्वस्तपण जर अनुभवायचं असेल तर पाण्याखाली त्या बदकाच्या पायाची जी जीवघेणी धडपड चालते ना, ती एकदी बघा, म्हणजे कळेल की पाण्याखाली पायाने अशी जीवघेणी धडपड करावी लागते, त्यावेळी पाण्यावरचं स्वस्तपण वाट्याला येतं. एमपीएससीचा अभ्यास करताना डोळ्याचे दिवे लाल होईपर्यंत झटावं लागतं, त्यावेळी लाल दिव्याच्या गाडीत बसायला मिळतं. हे सोपं नाही हो. ठरवा, ठरवा. तुमच्याकडे भरपूर आहे हो. तुमचे पालक तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहेत, वाटेल ते द्यायला तुम्हाला तयार आहेत. काय अडचण आहे यश मिळवायला? आणि इतरांसाठी नका करू, स्वतःसाठी करा. जन्माला आलोच आहे तर काहीतरी करून जाईन यासाठी करा. हजारो माणसं येतात आणि हजारो माणसं मरतात. किराणा मालातनं माल न्यावा तशी माणसं यमराज घेऊन जातात. काहीच फक्त स्मरणात राहतात. अशा स्मरणात राहणाऱ्यांपैकी एक व्हा. गर्दीतले होऊन जाऊ नका. तुमच्या मागं गर्दी कशी जमा होईल असं काहीतरी करून दाखवा. आयुष्य त्याला म्हणायचं, आयुष्य त्याला जिंकता येतं. अ मुंगी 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 बघितली कधी? मुंगी मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंसं, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. सांगावं लागत नाही, रस्ता दाखवावा लागत नाही. मुंगी कणभरच असते पण मनभर साखर फस्त करते. मराठे सुद्धा कणभरच होते पण मनभर मोगल उद्ध्वस्त केले. तुम्ही कसे आहात, तुमची परिस्थिती कशी आहे याचा यशावर काही परिणाम होत नाही. तुम्ही किती कष्ट करता, तुम्ही संघर्ष किती करता आणि तुमची पुढे जायची इच्छाशक्ती किती आहे, त्यासाठी सातत्य किती आहे, हे फार महत्वाचं आहे. पाच किलोमीटरची शर्यत एकानं जिंकली आणि त्या हजारो स्पर्धकांमध्ये पाच किलोमीटरतील शर्यत जिंकणाऱ्या त्या स्पर्धकाला विचारलं, तुमच्या यशाचं रहस्य? तो म्हणाला, मी फक्त थांबलो नाही.
माझ्या जिंकायचं एकच कारण आहे, मी फक्त थांबलो नाही. थांबू नका, फक्त सातत्यानं चालत राहा, चालत राहा. एकाला प्रश्न विचारला, ही पृथ्वी कधी संपेल? तो म्हणला, ज्या दिवशी तुला मुंगी थांबलेली दिसेल ना त्या दिवशी समज आज मुंगी संपेल. कधीच दिसणार नाही मुंगी थांबलेली, कधीच नाही. मुंगी व्हा तर रवा खाता येईल यशाचा. हे सगळ्यात महत्वाचं आहे. कर्तृत्ववान माणसाचं यश प्रत्येकाला दिसतं, संपत्ती प्रत्येकाच्या नजरेत भरते, पण त्याच्या पाठीमागचे कष्ट हे कधीतरी पाहायला हवेत आम्ही. अमिताभ बच्चन अनेकांचा आयडॉल आहे. आज सत्तरीत सुद्धा स्वतःची जादू टिकवून आहे. त्याच्या काळाच्याच नव्हे तर आजच्या तरुणाईच्या गळ्यातला सुद्धा तो ताईत आहे. पैसा अफाट आहे, प्रसिद्धी अमाप आहे, आता मिळवण्यासारखं काही राहिलंच नाही. या सहस्त्रकातला सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून त्याची नोंद आहे. काय वैभव आहे. पण हे आलं कसं माहिती आहे? या पाठीमागचा संघर्ष माहिती आहे? इलाहाबादवरनं एक पंचवीशीचा युवक आला मुंबईत चित्रपटात काम करण्यासाठी. निर्मात्याची दारा दारात झिजवू लागला, गटीबेटी घेऊ लागला, पण कुठं काम मिळेना, कुठे काम देईना. साडेसहा फूट उंचीचा ताडमाड उभट चेहऱ्याचा हा पोरगा तत्कालीन काळाच्या हिरोंच्या पंक्तीत कुठं बसतच नव्हता. अरे हिरो कुठला, व्हिलन सुद्धा त्याच्यासारखा नव्हता. व्हिलन बरे सिनेमातले, असा तो, त्याला कुणी काम देत नव्हतं. अहो गर्दीत सुद्धा उभा राहायला जागा नव्हती त्याला सिनेमात. तरी धडका मारत होता, तरी नशिबाशी टकरा घेत होता. काहीतरी बनायचंय, काहीतरी करायचंय, बस नशीब आजमायचंय, हेलपाटे मारत होता. कधीतरी एखादं काम मिळायचं, कुठेतरी गर्दीतला सीन असायचा, बस पोटापाण्याचं चालून जायचं. पण बरेच दिवस काहीच नसायचं. वडापाव खाऊन दिवस काढले, काही वेळा नुसतंच पाणी पिऊन, काही वेळा फक्त दोन केळी घ्यायची आणि त्याच्यावर दिवस काढायचा. हे सोसलंय सगळं अमिताभ. त्या उमेदीच्या काळात त्याच्या पोटाचे जे हाल झाले, त्या हालानं त्याला एक आजार दिला, टेम्पररी डायबिटीस नावाचा. तो आजार सोसत तो झगडत राहिला, लढत राहिला, टकरा घेत राहिला, पण नाही, काही झालंच नाही. अखेर त्यांनी मुंबईवरनं परत इलाहाबादला जायचा निर्णय घेतला. बॅग भरली, रेल्वे स्टेशनवर आला. बस नाही काय होत, आता निघावं परत. पण त्याच वेळी त्याचा भाऊ अजिताभ पाठीमागून धावत धावत आला. अरे चल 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 चल, तुला चित्रपटाचा रोल मिळालाय, हिरोचा रोल आहे, चल चल माघारी. अमिताभला आनंद झाला. अखेर नशीब पलटलं, रोल मिळाला आणि तो माघारी आला. हिरोचा रोल, आनंद होता. पण तिथं गेल्यावर कळलं त्या चित्रपटात सात हिरो होते. काम केलं तरी त्यांनी, झगडत राहिला स्वतःशी, नशिबाशी टकरा घेत राहिला. आकाशवाणीला मुलाखत द्यायला गेला निवेदक म्हणून. आकाशवाणीला त्याची मुलाखत झाली, पण आकाशवाणीनं स्पष्ट सांगितलं, तुमचा आवाज निवेदकासाठी योग्य नाही. हकाललं अमिताभला. जो आवाज जगाची जादू बनून राहिलाय तो आवाज आकाशवाणीनं हकलला. पण तेही अपयश त्यांनी सोसलं, सहन केलं, काळजात ठेवलं. परत हेलपाटे मारू लागला, झगडत राहिला नशिबाशी. अरे कुणी कुणी केलाय संघर्ष एवढा, कुणाच्या वाट्याला आलाय हे? आणि अखेर त्याला एक चित्रपट मिळाला. आणि ऐंशीच्या दशकामध्ये एक चित्रपट आला, आनंद नावाचा. पाठीमागचा सुपरस्टार राजेश खन्ना बरोबरचा त्याचा जुगलबंदीचा अभिनय गाजला. त्या चित्रपटानं त्याला आणखीन एक चित्रपट दिला आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जंजीर प्रसिद्ध झाला आणि अँग्री यंग मॅन म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अमिताभ बच्चनचा उदय झाला. अमिताभनं यश बघितलं, रातोरात अमिताभ स्टार झाला. यशही पचवता यायला हवं. अमिताभ ते यश पचवत राहिला या संघर्षाच्या लाटेवर. पण नव्वदच्या दशकात कुलीच्या सेटवर त्याला पुन्हा अपघात झाला. पोटात चुरा खुपसला गेला आणि अमिताभ जायबंदी झाला. मृत्यूशी धडका मारू लागला. सगळा देश चिंताक्रांत झाला होता. मंदिरात आरती केली जात होती, मशिदीत नमाज पडले जात होते, चर्चमध्ये घंटा वाजवल्या जात होता. अमिताभ वाचावा, अमिताभ वाचावा. एवढी लोकप्रियता कधी कुणाच्या वाट्याला आली नव्हती. जनता डोळ्यात प्राण आणून सांगत होती, अमिताभचे प्राण वाचावेत. अवस्था इतकी बिकट होती, त्याच्या पोटातली आतडी सगळी सगळी नासून गेलेली. डॉक्टरांनी ऑपरेशन करायला चिमट्यात आतडं धरावं तर आतडं तुटून चिमट्यात यायचं, इतकी विलक्षण अवस्था होती. पण याच्यावरही मात करत अमिताभ जगला. परत जीवनाच्या संघर्षाला लागला, परत झगडत राहिला. मध्येच एबीसीएल नावाची त्यांनी कंपनी काढली. दोन चित्रपटही या कंपनीनं आले. प्रचंड मोठा अफाट खर्च केला, पण एबीसीएल ही त्याची कंपनी अक्षरशः डब्यात गेली. अमिताभचं दिवाळं निघालं, डोक्यावर प्रचंड मोठं कर्जाचं ओझं झालं, जीव द्यावा की मरावं अशी अवस्था. पण तरी त्या त्या वादळात अमिताभ खंबीर राहिला. पण करावं काय, खिशात कफल्लक कफल्लक.